नंदुरबार येथील राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेने दिनांक 10/1/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा चिकित्सक नंदुरबार यांच्या विरुद्ध गैरवर्तणुकीविरोधात निवेदन देऊन त्यांची बदलीची मागणी करण्यात आली आहे. कारण असे की आदिवासी बहुल जिल्हा असून जिल्हा निर्मितीला 26 वर्ष पूर्ण होऊन नंदुरबार जिल्हा निर्मिती मुख्य प्रशासकीय कार्यालय संसाधने निर्माण होण्यास जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद समाज कल्याण भवन यांची नूतन वास्तू कालांतराने निर्माण झाल्या आणि त्या जिल्ह्यामध्ये मूलभूत सुविधांपासून भूकबळी, उपोषण, माता मृत्यू, बालमृत्यू यासाठी जिल्हा चिकित्सक हे अनेकदा बदनाम झाले होते. तसेच काही रुग्णालय सामान्य रुग्णालयात धुरा सांभाळल्यापासून जिल्ह्याची अनेक तालुक्यांमध्ये, खेड्यांमध्ये काही डॉक्टरांनी चांगले काम केले, त्यांचे देखील आदिवासी संघटनेने अभिनंदन केले व ज्यांनी चुकीचे कार्य केले त्यांच्या विरुद्ध देखील आंदोलन दिले गेले. हे आंदोलन करून त्यांना त्यांचे कर्तव्य जागृत करून दिले. जिल्हा शारीरिक चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी 2024 मध्ये जिल्हा रुग्णालयात कंत्राटी पद्धतीने भरती झाल्याने काहीतरी देवाणघेवाण झाले. तसेच कायमस्वरूपी कंत्राटी अधिकारी यांच्याकडून वेतन करणे, रजा मंजूर करणे, वरिष्ठ स्तरावर प्रस्ताव पाठवणे, गोपनीय अहवाल GPF स्वरूपात तक्रारी प्राप्त, ज्या विभागाअंतर्गत निधी उपलब्ध झाले आहेत त्या व्यतिरिक्त इतर कामांसाठी निधी वापरला जातोय. वार्षिक पेटी सप्लायर स्टेशनरी यांच्या मागणी नसताना देखील निकृष्ट दर्जाच्या स्टेशनरी ग्रामीण रुग्णालयात व उपजिल्हा रुग्णालयात सप्लाय करण्यात आल्या. याची चौकशी होण्याबाबत अनेक रोहिदास उडवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद उपाध्यक्ष, नंदुरबार जिल्हा अध्यक्ष पंकज उडवी, लालसिंग तडवी, जिल्हा उपाध्यक्ष सुधीर वडवी, महासचिव जितेंद्र बागुल, विश्व आदिवासी सेवा संघटना संभाजी जगताप, विश्व आदिवासी सेवा संघटना नंदुरबार तसेच संघटनेचे ॲडव्होकेट यांनी देखील निवेदन देऊन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना आज निवेदन देऊन त्यांची बदलीची मागणी केली आहे.
आज माननीय जिल्हा अधिकारी साहेब नंदुरबार यांच्याकडे आम्ही राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि विश्व आदिवासी सेवा संघ विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आज आम्ही डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार गैरवर्तणूक यांची चौकशी होऊन यांची या जिल्हा शल्यचिकित्सक पद नंदुरबार इथून तात्काळ बदली करण्यात यावी, या आशयाचे आम्ही आज माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत.
तर जसा हा नंदुरबार जिल्हा निर्माण झाला तेव्हापासून जिल्हा अधिकारी कार्यालय असेल, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल किंवा समाज कल्याण भवन असेल, अशा पद्धतीच्या अनेक कार्यालय निर्माण झाल्यानंतर या जिल्ह्याच्या जनतेला असं वाटत होतं, वाटतं आहे की आपले कामे हे तात्काळ झाले पाहिजे. त्याच माध्यमातून जिल्हा रुग्णालयाची देखील निर्माण झालं आणि ते नवीन वास्तूमध्ये स्थानिक झालं. त्यानंतर काही दिवसानंतर मेडिकल कॉलेज देखील या जिल्ह्यामध्ये सुरुवात झालं. अशा पद्धतीने या जिल्हा शल्य चिकित्सक पदावर अनेक लोकांनी कामं केली, व्यवस्थित त्यांनी आपलं कार्यकाळ त्यांनी पार पाडला. परंतु नुकतेच 2024मध्ये डॉक्टर वर्षा लहाडे या नाशिक येथे कार्यरत असताना त्यांचं नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सकपदी या ठिकाणी त्यांची नियुक्ती झाल्यानंतर अधिकारी, कर्मचारी आणि रुग्ण यांचं त्यांच्या बाबतीमध्ये अनेक तक्रारी या जिल्ह्यामध्ये येणे सुरुवात झालेली आहे. या जिल्हा शल्यचिकित्सकपदी माननीय डॉक्टर वर्षा लहाडे यांनी 2024मध्ये जे कंत्राटी पद्धतीची जे कर्मचाऱ्यांची भरती झाली आहे त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पैशांची देवाणघेवाण झाल्याची तक्रारी संघटनांकडे पोचलेली आहे. त्याच पद्धतीने जिल्हा शल्यचिकित्सक या त्यांच्या आस्थापनातील कायम अधिकारी कर्मचारी असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, त्यांच्या वेतन निश्चित करणे, त्यांच्या गोपनीय अहवाल तयार करणे, रजेच्या बाबतीमध्ये असतील, अशा पद्धतीच्या कामामध्ये ते मुद्दामून दिरंगाई करतात. याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी देखील पैशांचा ते देवाणघेवाणीच्या त्यांची अपेक्षा असते आणि ते सुरू झाले आहेत. अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्या संघटनांकडे आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने PT supply स्टेशनरीचे जे मटेरियल असते, साहित्य असते, त्याच्यामध्ये देखील मागणी नसताना निकृष्ट दर्जाचे साहित्य खरेदी झाल्याचं आणि जिल्हा ग्रामीण रुग्णालय असेल किंवा उपजिल्हा रुग्णालय असेल या ठिकाणी ते मटेरियल पाठवण्यात आले आहेत. या पद्धतीची या देखील त्यांनी अशा पद्धतीचे खरेदी का केली या बाबतीत देखील चौकशी होणे गरजेचे आहे. त्याच पद्धतीने अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्या बाबतीमध्ये यांच्यासोबत संभाषण करताना अरेरावीची भाषा केली जाते. त्याच पद्धतीने प्रतिनियुक्तीचे अधिकार नसताना आदेश देणे किंवा रद्द करणे, तदर्थ नूतनीकरण करणे, यासाठी आर्थिक व्यवहार करणे भाग पाडणे या प्रकारच्या तक्रारी देखील संघटनेकडे प्राप्त झालेल्या आहेत. नियुक्तीचे प्रस्ताव हे माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यापर्यंत पोहोच करून ह्या गोष्टी झाल्या पाहिजे होता, पण ते तसं होताना दिसत नाही. आदिवासी भागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडनं त्यांचं प्रोत्साहन भत्ता मिळवून देण्यासाठी देखील आर्थिक देवाणघेवाणीचे व्यवहार केले जातात. अशा पद्धतीच्या तक्रारी संघटनेकडे प्राप्त झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने डॉक्टर प्रज्ञा वळवी या महिला रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी असताना ते कोणत्याही प्रकारचे दैनंदिन तिथे कामं न करता ते डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांच्यासोबत खाजगी सचिव म्हणून काम करताना दिसत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान या कर्मचाऱ्यांचे पुनर्नियुक्तीचे आदेश हे जुलै महिन्यात दिले गेले पाहिजे होते, परंतु ते 6 महिने उशिरा देणे या बाबतीत देखील त्यांचं दिरंगाई करणे उद्देश काय असू शकतो, या बाबतीत देखील चौकशी होणे गरजेचे आहे. डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांच्यावर ग्रामीण रुग्णालय नाशिक येथे असताना त्यांच्यावर स्त्री भ्रूण हत्या यांच्यासारखा गंभीर स्वरूपाचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे आणि IPC अनेक कलमाच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल असताना देखील
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.